अहो, काय आरोप झाले? ज्यांनी आरोप केले त्यांना थोबडं व्हायला पाहिजे. त्यांनी जीवाला लावून घेतलं, स्वतःला संपवलं, कोण जबाबदार घेणार? ताई, आम्ही महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नीतिमूल्यावर चालणारी लोक आहोत. आम्ही त्याच व्हॅल्यूज माझ्या मुलाला दिला. चूक झाली का माझी? त्याचा परिणाम असा झालाय की एका मुलाचा जीव गेला राज्यातला. जे बोलतात त्यांना थोबडवून काढले पाहिजे. कामं कराल तर लोक निवडून देतात. हे Uddhav Thackeray ंचे जे कोण खासदार निवडून आलेत, बोगस आहेत का ते सगळे?
निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे आणि चित्राताई स्वतः आज प्रचारासाठी सुद्धा Nagpur आत आलेल्या आहे. चित्राताई, प्रचारासाठी जात आहे, काय सांगा?
नाही, खूप उत्साहाचं वातावरण सगळीकडेच आहे. परवा मी Maval मध्ये होते, त्याच्या आधी Ambernath ला होते, Badlapur ला होते. सगळ्याच ठिकाणी मतदारांचाही उत्साह आहे, उमेदवारांचाही उत्साह आहे. आणि आजपासून पुढचे 5 दिवस मी विदर्भामध्ये प्रचारासाठी आलेली आहे.
राज्याचे मुख्यमंत्री स्वतः दौरे करतायत, अनेक ठिकाणी Mahayuti म्हणून जरी लढत नसले तर मैत्रीपूर्ण लढत आहे. त्याच ठिकाणी कुठेतरी मुख्यमंत्री Eknath Shinde, उपमुख्यमंत्री Eknath Shinde जात आहेत.
बघा, प्रत्येकाला आपापल्या पक्षाचा प्रचार करण्याचं प्रचार करू शकतात ना ते, त्याच्यामुळे प्रत्येकजण आपल्या आपल्या पक्षाचा प्रचार करतोय. काय वाईट आहे त्याच्यामध्ये? ज्यांनी कामं दिली आहेत, काय कामं केली आहेत ही लोकांना सांगतोय आणि लोक ऐकतायत त्यांना. त्याच्यामुळे प्रत्येकाने आपला आपला प्रचार करण्यात काय गैर आहे? मला काही त्यात गैर वाटत नाही.
गैर वाटत नाही, पण दोन्ही पक्षाकडून सत्तेनं काय काम केले हे सांगितलं जातं, त्यामुळे मतदारांना संभ्रम.
मतदार अतिशय सुज्ञ मतदार आहे, काही काळजीच तुम्ही करू नका. मतदारांना माहिती आहे, मतदार सुज्ञ आहे, त्यांना जिथे योग्य वाटेल तिथे ते मतदान करणार.
कुठेतरी कल्याणच्या घटनेनंतर ज्या पद्धतीने आरोप झाले, कसं पाहता?
अहो, काय आरोप झाले? मला तर आता इथे Nagpur ला येऊनच कळते. ज्यांनी आरोप केले त्यांना थोबडं व्हायला पाहिजे, असं मला पहिली माझी ही प्रतिक्रिया आहे. काय केलं राजकारण? एका मुलाचा बळी गेला. कोणामुळे गेला? भाषावादामुळे गेला. 18-19 वर्षाचा अतिशय हुशार, सुसंस्कृत, सुशिक्षित फॅमिलीचा मुलगा होता. मी त्यांच्या परिवाराला जाऊन भेटले. त्याची आई बोलत होती ना, माझ्याकडे शब्द नव्हते अहो, शब्दच नव्हते माझ्याकडे. काय बोलणार होते, काय सांत्वन करणार होते मी सांगा? तिचा मुलगा, त्याचा मृत्यू कशामुळे झाला? अर्ध हिंदी वाक्य बोलल्यामुळे? आगे सरको भाई, हे मृत्यूचं कारण असू शकतं का? आणि मग हिंदी का बोलला तू, मग तू मराठी का नाही बोलला? तो म्हणतो अरे मी मराठी आहे, मी मराठी आहे, बोंब. तो जीवाच्या आकांताने पोरग सांगतोय, पण मराठीत का नाही बोलत म्हटलं, त्याला बेदम मारलं. लहान मुलगा आहे तो, हळवा जीव आहे, त्याने जीवाला लावून घेतलं, स्वतःला संपवलं. कोण जबाबदार घेणार? कोण घेणार जबाबदारी मला सांगा? हे भाषावादाचं जे विष आहे ते लोकांच्या मनात पेरलं कोणी? आणि आमच्यावरती गुन्हे दाखल करताय, गुन्हे तर तुमच्यावर दाखल व्हायला पाहिजे. आज एक सर्वसामान्य परिवाराचा मुलगा गेलाय, त्याच्या आईने मला सांगितलं, ताई आम्ही महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नीतिमूल्यावर चालणारी लोक आहोत, आम्ही त्याच व्हॅल्यूज माझ्या मुलाला दिला. चूक झाली का माझी? काय उत्तर देणार आहात तुम्ही सांगा? म्हणून आम्ही सांगतो की हे भाषेवरचं जे असुरी प्रेम आहे ते थांबवा.
काय याच्यामध्ये चुकीचं बोलले आणि काय राजकारण केलं मी? सांगावं त्यांनी मुलाचा मृत्यू का झाला आणि कुठल्या कारणामुळे झाला. हे पटण्यासारखंच नाही अजिबात.
किती दुर्दैवी आहे. म्हणजे आता खरं तर यापूर्वी आपण वाद पाहिलेले आहे मराठी विरुद्ध, म्हणजे असे लहान मुलांपर्यंत जर पोहोचत असेल ना जीवाशी
अहो हेच तर मी सांगते, हेच तर मी सांगते. तो मुलगा सांगतोय अरे मी मराठी आहे, मी मराठी आहे. मराठी मुलाला मराठी माणसांनीच मारलं, याच्यासारखं वाईट काय आहे का? हे विष कोणी पेरलं? मराठी भाषेचा अभिमान, अस्मिता हे सगळं आहे, पण दुसऱ्या भाषेचा द्वेष करू नाही. आज त्याचा परिणाम असा झालाय की एका मुलाचा जीव गेला राज्यातला. जे बोलतात त्यांना थोबडवून काढले पाहिजे.
तरी मराठी भाषेसोबतच राज ठाकरे यांनी काल जास्त म्हणजे वैऱ्यांची ही निवडणूक आहे, यानंतर मराठीचा मुद्दा नसेल.
कोण काय बोलतंय, मी काय सांगते तुम्हाला, कामं कराल तर लोक निवडून देतात. एवढा माझा आतापर्यंतचा 27 वर्ष मी राजकारण आणि समाजकारणात आहे. खूप बघितलेत चढ उताराचे ग्राफ, त्यामध्ये मी एकच पाहिलंय की जो काम करतो त्याच्या मागे जनता उभी राहते, एवढंच मला माहिती आहे.
Uddhav Thackeray म्हटलंय की मतदार याद्यांमध्ये घोडा आहे तो दुरुस्त करा, त्याशिवाय निवडणुका
अहो ते मग ते आता मला सांगा, हे Uddhav Thackeray ंचे जे कोण खासदार निवडून आलेत, बोगस आहेत का ते सगळे? ती यादी चंद्रावरून आली होती का मंगळावरून आली होती? अहो, हीच यादी होती ना. मग तेव्हा बरं गोड लागलं सगळं, तेव्हा बरे ढोल नगारे पिटले. अरे आम्ही मागे पडलो, आम्ही दुसऱ्या दिवसापासून कामाला लागलोय साहेब. भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता आणि नेता हा रस्त्यावरती होता, काम करत होता, तेव्हा हे यश मिळालंय. कामं केली आहेत आम्ही. म्हणजे जेव्हा तुमचा विजय होणार तेव्हा सगळं चांगलं आहे आणि जेव्हा तुमचा पराजय होणार तेव्हा सगळं वाईट आहे. हे कसं काय होऊ शकतं? असं नाही होऊ शकत. एवढंच सांगायचंय मला.
शेवटचा प्रश्न ताई, अजितदादांचं वक्तव्य होतं कसं तरी त्या पद्धतीने केले
बघा दादा, मला एकच सांगायचंय, महाराष्ट्राचा चेहरा हा मुख्यमंत्र्याचा चेहरा असतो. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हे सन्माननीय Devendra Fadnavis आहेत आणि त्यामुळे ते सगळ्यांना घेऊन चालणार आहेत. कोण काय बोलतंय त्याच्यात काही तथ्य नाही.
नक्कीच ह्या होत्या चित्राताई वाघ. कोण काय बोलतं यात तथ्य नाही अशा पद्धतीचं सांगितलेलं आहे आणि Saam TV बोलताना त्यांनी बातचीत केलेली आहे. Video journal Saurabh Police, Parag Dobde, Saam TV news, Nagpur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.